आणि अखेर धैर्यशील मोहिते पाटलांची शरद पवारांशी पुण्यात भेट झाली. आता ते तुतारी चिन्हावरच लोकसभा निवडणूक लढवतील हे स्पष्ट होताना दिसतंय. मोहिते पाटलांचा हा पक्षप्रवेश येत्या 14 एप्रिलला होणार असून 16 एप्रिलला ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं अनेक माध्यमं देत आहेत. पण मोहिते पाटील अजूनही वेट अँड वॉच इतकीच प्रतिक्रिया मीडिया समोर देत आहेत. मोहितेंचा शरद पवार गटात जर प्रवेश झाला तर हा राज्याच्या राजकारणात भूकंप घडवणारा प्रवेश असणार आहे. कारण याच मोहिते पाटलांनी 2019ला शरद पवारांचं नेतृत्व नाकारत भाजपचा रस्ता पकडला होता. 2019ला रणजित नाईक निंबाळकरांना निवडून आणत मोहितेंनी भाजपला आणि शरद पवारांना आपली ताकद दाखवून दिली होती. आता 2024ला भाजपने रणजित निंबाळकरांना उमेदवारी जाहीर करण्याच्या आधीपासूनच मोहिते पाटलांचं अख्खं कुटुंब आमच्या घरात उमेदवारी द्या यासाठी आग्रही होतं. पण रणजित निंबाळकरांना उमेदवारी मिळाली आणि मोहिते पाटलांनी बंडाचं हत्यार उगारलं. धैर्यशील मोहिते पाटलांचं कुटुंब, बाळदादांचं कुटुंब आणि स्वतः vijaysinha Mohite Patil या सगळ्यांनी गावागावात प्रचाराला सुरुवात केली आहे. आणि एकंदर परिस्थिती पाहता मोहिते पाटलांच्या अस्तित्वासाठी यंदा नाही तर कधीच नाही असं म्हणत त्यांनी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. सोशल मीडियावर मोहिते पाटलांची हवाय, गावागावात मोहिते पाटलांची माढ्यात प्रचंड ताकद आहे असं बोललं जात आहे. पण प्रत्यक्षात माढ्यामध्ये मोहिते पाटील घराण्याची ताकद नक्की किती आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मोहिते पाटलांची पहिली ताकद म्हणजे अर्थात सहकारी संस्था. पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणातली अनेक घराणी जशी सहकारी संस्थांच्या जाळ्याच्या माध्यमातून मोठी झाली, त्यातलंच एक घराणं म्हणजे मोहिते पाटील. शंकरराव मोहिते पाटलांनी सुरू केलेला सहकाराचा वारसा पुढे विजयदादांनी आणि त्यांच्या बंधूंनी मोठा केला. आर्थिक पातळ्यांवर सहकारी संस्थांच्या असणाऱ्या पाठबळामुळे सोलापूर जिल्ह्यावर, परिणामी महाराष्ट्राच्या राजकारणावर मोहिते पाटलांचा चांगलाच दबदबा होता. 1995ला मात्र गोपीनाथ मुंडेंनी मोहिते पाटील घराण्यात फूट पाडत प्रतापसिंह मोहिते पाटलांना आपल्या सोबत घेतलं. पण तरी सुद्धा विजयदादांचा दबदबा हा कायम होता. आमदार, मंत्री ते अगदी उपमुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेणाऱ्या मोहिते पाटलांनी जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषद, DCC, कुक्कुटपालन संस्था, शिवामृत दूध संघ, शंकरराव मोहिते पाटील साखर कारखाना, शंकर सहकारी साखर कारखाना यांच्या माध्यमातून आपलं एक वलयच निर्माण केलं. मोहिते पाटील म्हणजे सबकुछ असं वातावरण पुऱ्या सोलापूर जिल्ह्यात निर्माण झालं होतं. पण पुत्रप्रेमामुळं आणि मोहिते पाटलांच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी अजित पवारांनी समविचारी आघाडीला दिलेल्या पाठबळामुळं अनेक गट मोहिते पाटलांच्या विरोधात उभे राहायला सुरुवात झाली. हळूहळू महाराष्ट्रातल्या सहकारी संस्थांची जी बिकट अवस्था झाली त्यात मोहिते पाटलांचाही नंबर लागला. संस्था डबघाईला आल्या, शंकर कारखाना बंद पडला, सुमित्रा देवी पतसंस्थेत आर्थिक अनियमिततेचे आरोप मोहिते पाटलांवर झाले. आता या होणाऱ्या गोष्टी मोहिते पाटलांच्या सहकारासाठी, त्यांच्या वर्चस्वासाठी धक्का देणाऱ्या होत्या. पंढरपूर तालुक्यात मोहिते पाटलांकडे असलेला विजय शुगर हा साखर कारखाना वाईट अवस्थेत गेला. त्याचा लिलाव करण्यात आला तेव्हा तो त्यांचे विरोधक बबन शिंदे यांनी ताब्यात घेतला.
भाजपात गेल्यावर मोहितेंनी ही घडी पुन्हा बसवण्याचा प्रयत्न केला खरा, पण सध्या सहकार पातळीवर मोहिते पाटलांचं सुरुवातीचं वर्चस्व राहिलेलं नाहीये असं म्हणता येतं. पण या सगळ्याला छेद देणारी एकच गोष्ट ठरू शकते, ती म्हणजे मोहिते पाटलांनी आजवर संस्थांच्या माध्यमातून लोकांशी ठेवलेला कनेक्ट, संस्थांच्या माध्यमातून लोकांचं बांधलेलं जाळं. याच जोरावर माळशिरस विधानसभेतनं मोहिते पाटील आजही चांगलं लीड घेऊ शकतात असा अंदाज तिथले स्थानिक पत्रकार व्यक्त करतात. आता येतो आपला दुसरा मुद्दा, मोहिते पाटलांची राजकीय ताकद. शंकरराव मोहिते पाटलांनी मोहिते पाटलांच्या घराण्यात खरी राजकारणाची गुढी उभारली. त्यांच्यानंतर vijaysinha Mohite patil 1980 ते 95 पर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात होते. भाजप आणि शिवसेना यांच्या युतीचं सरकार आलं तेव्हा विजयदादांचा लाल दिवा गेला, पण तेव्हा विजयदादांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील यांना मात्र संधी मिळाली. दुसरीकडे वसंतदादा गटाचे असणारे मोहिते पाटील तडजोड म्हणून 1999 ला राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर अगदी सगळ्यात शेवटी शरद पवार यांच्या सोबत गेले आणि राष्ट्रवादीची सत्ता आल्यानंतर 1999 ते 2009 हा मोहिते पाटलांचा पुन्हा एकदा सुवर्ण काळच ठरला. त्यांच्या घरात अनेक पदं आली. रणजितसिंह मोहिते पाटील सुप्रिया सुळेंच्या जागेवर राज्यसभेवर गेले. इकडे अकलूजची ग्रामपंचायत मोहिते पाटलांनी निर्विवादपणे आपल्या ताब्यात ठेवली. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मोहितेंच्या घरातल्या आजपर्यंत 3 जणांना मिळालं. थोडक्यात काय तर मोहिते पाटलांच्या घरात राजकारणाची सगळी सूत्र फिरत होती. त्यानंतर आला मोहिते पाटलांच्या राजकारणाचा उतरता काळ. 2009ला माळशिरस मतदारसंघ राखीव झाल्यावर मोहिते पाटलांनी पंढरपुरातनं विधानसभा लढवली. त्यावेळी झालेला पराभव हा त्यांच्यासाठी मोठा धक्का होता. 14ला मोहितेंनी खासदार म्हणून पुनरागमन केलं खरं, पण त्यानंतर पुत्रहट्टापोटी 19 मध्ये भाजपचा रस्ता धरला. रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजपनं विधान परिषद दिली, पण सक्रिय राजकारणातनं मोहिते पाटील काहीसे बाजूला फेकले गेले. आता 2024ची लोकसभेची निवडणूक ही मोहिते पाटील घराण्यासाठी अत्यंत अस्तित्वाची निकराची लढाई आहे. पण सध्या माढा लोकसभेत असणाऱ्या गटातटाच्या राजकारणात मोहितेंच्या बाजूने आणि विरोधात नेमकं कोण आहे याची आपल्याला गोळाबेरीज करावी लागते. सुरुवातीला पाहूयात मोहितेंच्या विरोधात सध्या माढ्यामध्ये नेमकं कोण कोण आहे ते. मोहिते पाटलांच्या विरोधकांची सुरुवात होते ती करमाळ्यापासून. करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, माढ्याचे आमदार बबन शिंदे हे दोन्ही शिंदे बंधू, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, माळशिरसचे आमदार राम सातपुते असे तब्बल 5 सिटिंग आमदार हे आत्ताचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सोबत आहेत. याशिवाय करमाळ्याचा बागल गट असेल, माळशिरसचा उत्तमराव जानकरांचा गट, सांगोल्याचे दीपक साळुंखे यांच्यासारखे नेते सुद्धा सध्या रणजित नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे उभे आहेत. दुसरीकडे सध्या मोहिते पाटलांच्या सोबत असणारे गटतट पाहायचे तर फलटणचे आमदार दीपक चव्हाण हे एकमेव माढा लोकसभेतले आमदार मोहिते पाटलांच्या सोबत आहेत. पण फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, मानखटावमध्ये रणजित देशमुख, प्रभाकर घारगे, करमाळ्यात नारायण पाटील, सांगोल्यातनं गणपतराव देशमुखांचे नातू हे सगळे गट मोहिते पाटील यांच्या सोबत आहेत.
थोडक्यात निवडून आलेले आमदार हे रणजित निंबाळकर यांच्यासोबत असले तरी पराभूत झालेले किंवा विरोधात ऍक्टिव्ह असणारे गट मोहिते पाटलांच्या बाजूने उभे आहेत असं सध्या माढा लोकसभेचं वातावरण आहे. आता गेल्या वेळी रणजित निंबाळकरांना जे लीड मिळालं होतं तिथं आता काय परिस्थिती आहे ते समजून घेऊयात. गेल्या लोकसभेला रणजित निंबाळकरांना सगळ्यात जास्त लीड हे एकट्या माळशिरसमधनं मिळालं होतं, जे तब्बल 1,00,630 मतांचं होतं, ज्या जोरावर त्यांनी माढ्याची लोकसभा जिंकली. हे लीड एकट्या मोहिते पाटलांनी मिळवून दिलेलं का, तर तसंही नाहीये. तिथं असणारे उत्तमराव जानकर, के के पाटील यांचा सुद्धा यामध्ये निश्चितपणे वाटा होता, कारण लगेच झालेल्या विधानसभेला इथनं राम सातपुते हे उत्तमराव जानकरांच्या विरोधात फक्त 2590 मतांनी निवडून आले होते. तर मोहिते पाटील कुटुंबाच्या विरोधात राहून उत्तम जानकरांनी तब्बल 1 लाख इतकी मतं घेतली होती आणि त्यामुळेच उत्तम जानकरांचं माळशिरसमधलं पॉकेट आपल्याला मान्य करावं लागतं. थोडक्यात काय तर माळशिरसमध्ये यंदा मोहिते पाटील प्लस मध्ये जातील हे जरी खरं असलं तरी उत्तमराव जानकर सुद्धा रणजित निंबाळकरांसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतील, कारण विधानसभेला त्यांना भाजपची मदत लागणार आहे हे निश्चित आहे. आता येतो दुसरा विधानसभा, तो म्हणजे मानखटाव, जिथनं निंबाळकरांना 23,215 मतांचं लीड होतं. मानखटावमधनं जयकुमार गोरे हे निंबाळकरांचे मित्र आहेत, त्यांची निंबाळकरांना खंबीर साथ आहे, पण विरोधातले गट सुद्धा एकत्रित झाल्यामुळं इथं सुद्धा सामना हा सध्या कट टू कट होऊ शकतो. निंबाळकरांना स्वतःच्या होम ग्राउंडवर म्हणजे फलटणमध्ये 1225 मतांचं लीड होतं. इथं आता रामराजे नाईक निंबाळकर जरी युतीत असले तरी त्यांनी रणजित निंबाळकरांच्या विरोधात जाण्याची थेटपणे भाषा केल्यानं इथं सुद्धा सामना तगडा होऊ शकतो. पण उरलेले जे 3 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये माढा, करमाळा आणि सांगोला हे मतदारसंघ येतात, तिथनं निंबाळकरांचे विरोधक संजय मामा शिंदे यांना गेल्या वेळी लीड मिळालं होतं. आता स्वतः संजय मामा हे रणजित निंबाळकरांच्या सोबत आहेत, मग त्याचा फायदा रणजित निंबाळकरांना होऊ शकतो. यातल्या सांगोल्याचं उदाहरण घ्यायचं तर शहाजी पाटलांविषयी पक्षांतरामुळे आणि खोक्यांच्या आरोपांमुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे, त्यामुळे तिथे शेकापच्या देशमुखांचा फायदा हा कदाचित मोहिते पाटलांना होऊ शकतो. थोडक्यात काय तर तिथले विरोधक मोहितेंसोबत असल्यानं तिथं मोहिते पाटील नेमकं काय करतात, विरोधक त्यांचं कसं काम करतात यावरती माढ्याची सगळी गणितं अवलंबून असणार आहे. पण गटातटाच्या राजकारणात, गटांच्या राजकारणात सध्या मोहिते पाटील पिछाडीवर आहेत किंवा मर्यादित आहेत असं म्हणता येतं. आता मोहिते पाटलांच्या बाजूने जाणाऱ्या माढ्यातल्या गोष्टी कोणत्या असतील तर गटातटाच्या राजकारणातनं इलेक्शन बाहेर घेऊन जाणं हे काम मोहिते पाटलांना करावं लागणार आहे आणि या गोष्टी करण्यासाठी शरद पवारांची साथ मोहिते पाटलांना आवश्यक ठरू शकते. याशिवाय सोलापूर जिल्ह्यातनं 4 विधानसभा मतदारसंघ येतात तर सातारा जिल्ह्यातनं 2 विधानसभा मतदारसंघ येतात. सोलापुरातनं मोहिते पाटील येत असल्यानं जिल्ह्याच्या पाठबळाचा मुद्दा ते या निवडणुकीत आणू शकतात. थोडक्यात काय तर मोहिते पाटील आणि तुतारी हे समीकरण जुळवलं तरी सुद्धा मोहिते पाटलांसाठी निवडणूक एकतर्फीत सुद्धा असणार नाही, पण प्रचार यंत्रणा राबवून गटाबाहेर इलेक्शन घेऊन जाण्याची ताकद ठेवली तर ती अवघड सुद्धा असणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीमुळे स्थानिक आमदार निवडणूक गटाबाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ देणार नाहीत हे सुद्धा तितकंच खरंय.
तुम्हाला काय वाटतं, माढ्याच्या गणितांमध्ये नेमकं कोण सरस ठरेल, मोहिते पाटील की रणजित नाईक निंबाळकर? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.